मित्रांनो यंदा सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या चंद्रग्रहणाचा सुतक काळ नऊ तासांचा असणार आहे हा सुतक काळ अशुभ काळ मानला जातो या काळात अनेक कामे आहेत जी करण्यासक्त मनाई केली जाते अन्यथा त्याचा नकारात्मक प्रभाव पडू शकतो ग्रहणाचा प्रभाव कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे चला जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या वर्षीच्या भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ही तारीख खूप महत्व महत्त्वाची खास आहे विशेष कारण या दिवशी वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण देखील होणार आहे वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे हे ग्रहण रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि एक वाजून सव्वीस मिनिटांनी संपेल हे ग्रहण भारतात दिसणार असल्याचं म्हटलं जातं ज्यामुळे ग्रहणाचा परिणाम संपूर्ण देशात जाणवणार आहे ग्रहणाचा काळ हा सुतक काळ मानला जातो ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण हा एक अशुभ काळ मानला जातो हा सुतक नऊ तासांचा असणार आहे सुतक हा ग्रहणाच्या नऊ तास आधी सुरू होतो म्हणजेच हा ग्रहणाचा सुतक दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल त्यामुळे या नऊ तासात ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाच्या सूतकाळात अशी कामे काही कामे करू नको करू नका जी करण्यास सक्त मनाई केली जाते ती कोणती कामे आहेत त्याला आज जाणून घेऊयात ग्रहणाच्या अगदी नऊ तास आधी सुतक काळ सुरू होतो जो अशुभ आहे म्हणून ग्रहणाच्या नऊ तासाच्या सुतक काळात सर्वात आधी मंदिराचे दरवाजे बंद केले जातात आणि पूजा करण्यास मनाई केली जाते आपण घरी आपल्या मंदिराला हे दार असेल तर ते, ते बंद करावे किंवा मंदिरावर स्वच्छ कपडा घालून झाकून ठेवावे ग्रहणाची सावली दिसत नसली तरी त्याचे परिणाम मात्र जाणवत असतात त्यामुळे घरातील मंदिरावर कपडा टाकून ठेवावा तसेच तुम्ही हवे असल्यास नामजप करू शकता गर्भवती महिलांनी बाहेर जाऊ नये ज्योतिषशास्त्रात ग्रहण ग्र गर्भवती महिलांसाठी जर तर अशुभ मानले जाते ज्योतिषशास्त्रीय माश ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवती महिलाने ग्रहणाच्या वेळी घराबाहेर पडू नये किंवा कोणतेही काम करू नये अन्यथा त्याच्या गर्भातील बाळावर नकारात्मक परिणाम होत होऊ शकतो भाज्या चिटू नये किंवा कोणताही पदार्थ तळू नये असं समजलं जातं एका जागी बसून देवाचं नामस्मरण करणे कधीही चांगले अन्न शिजवणे आणि खाणे टाळावे ग्रहण काळात अन्न शिजवणे आणि खाणे टाळले पाहिजे कारण त्या काळात शिजवलेले अन्न हे दूषित होते असं मानलं जातं तसेच अशावेळी बनवलेलं अन्न खाल्ल्याने पचन संस्थेवर नकारात्मक परिणाम होतो म्हणून ग्रहण सुरू होण्यापूर्वी अन्न शिजवून ते खाऊन घ्यावे किंवा ग्रहण संपल्यावर स्नान करून हे अन्न खाऊ शकता तुळशीची पाणी तोडू नका ग्रहण काळात तुळशीच्या पानांना स्पर्श करणे देखील अशुभ मानले जाते यामुळे जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो यावेळी कोणत्याही देवतेला स्पर्श करू नका रात्री तुळशी तोडू नये परंतु सुतक काळ सुरू झाल्यानंतर तुळशीला स्पर्शही करू नका धारदार वस्तूंचा वापर करू ग्रहण काळात धारदार वस्तू अजिबात वापरू नये जसे की कात्री चाकू ब्लेड यांसारख्या गोष्टी वापरल्या जात नाहीत त्याचा जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि व्यक्तीला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते मित्रांनो जर वरील माहिती आपल्याला उपयुक्त वाटत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व एक व्हिडिओला एक लाईक नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ